AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील जायखेडा ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा वाळू लिलाव व वाळू तस्करी या विषयावर वादळी ठरली. बहुउद्देशीय मंगल कार्यालयात झालेल्या या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच शोभा गायकवाड होत्या. यावेळी मोसम नदीतील वाळू लिलावासह इतर समस्यांबाबत नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनावर प्रश्नांचा भडीमार केला. मोसम नदीतील वाळूचा लिलाव करण्याचा निर्णय शासनानं घेतला असून या संदर्भात हरकती मागवण्यात येत आहेत. मोसम नदीतील वाळू लिलावास शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. मोसम नदीतील वाळूचा लिलाव झाल्यास पाणी टंचाई निर्माण होऊन शेती व्यवसाय पूर्णपणे धोक्यात येणार आहे. यामुळे कुठल्याही परिस्थितीत वाळू लिलाव होऊ नये यासाठी पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे. मात्र मोसम नदीतून होणारी बेसुमार अवैध वाळू वाहतूक रोखण्यात प्रशासनाला अपयश येत आहे. यामुळे वाळू वाहतूक विरोधात, तस्करांविरोधात कंबर कसण्याचा निर्धार जायखेडा, जयपूर, वाडीपिसोळ, एकलहरे येथील ग्रामस्थांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर वाळू चोरी रोखण्यासाठी ग्राम सुरक्षा दलाची स्थापना करण्यात आली आहे. शासनानं जायखेडा मोसम नदी पात्रातील वाळूचा लिलाव करू नये यासाठी जायखेडासह नदीपलीकडील जयपूर, वाडीपिसोळ, एकलहरे आदी गावांनी ठराव केले असून शासनाला वाळू लिलाव थांबवण्याची विनंती केली आहे. या ग्रामसभेत मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामविकास अधिकारी व पोलीस प्रशासनानं आपली भूमिका मांडली. वाळू चोरी रोखण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन यावेळी दिले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वाळू संदर्भात आणि त्या संदर्भात पोलीस डिपार्टमेंट इथं सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकून मला थोडीशी जाणीव झाली. मी जायखेडा बीटचा अंमलदार आहे, पोलीस हवालदार शैलेश बच्छाव. मी साधारणतः दोन महिन्यापासून चार्ज घेतला. इथून मागे काय झालं असेल ते मला माहिती नाही. मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि जर कोणाच्या डोक्यात असं असेल की वाळू संदर्भात पोलीस डिपार्टमेंटला कोणी हप्ता देत असेल किंवा तिथं देत असेल, तुम्हाला आज एकदम सर्वांसमोर ते सांगतो मी की आम्ही या गोष्टी करत नाही आणि त्याच्यासाठी इथं आलो पण नाही आणि भविष्यात तुम्हाला ते अनुभवायला येईल. आम्हाला शासनाने जी नोकरी दिली त्याच्यावरती आमचं एकदम व्यवस्थित चालतं. अशा कुठल्याही गोष्टींमध्ये पोलीस डिपार्टमेंटचा कुठलाही माणूस इन्व्हॉल्व नाही. मी बीट अंमलदार म्हणून तुम्हाला हे एकदम हमी देतो की कुठल्याही पाव समजा तात्यांनी कोणत्याही मिनिटाला आमची मदत मागितली, आम्ही तत्पर आहेत त्यांच्या पाठीमागे लगेच बंदोबस्त द्यायला. तुम्ही सगळे झोपलेले असताना मी झालो, सागर झाला, आमचे पाडवी दादा आहेत, आम्ही असंख्य वेळेस नदीमध्ये जाऊन पाणी असताना सुद्धा चक्कर मारलेले आहेत. गावामध्ये रात्री दोन एक वाजता गाडीचा सायरन वाजतो, कोणी जागा असेल तर त्यांना ते पण कळत असेल. त्याच्यामुळे या भ्रमात कोणी राहू नका की आम्ही शंभर टक्के प्रामाणिकच आहेत.
त्या बाजूला वाडी पिसोळ ग्रामपंचायत, मग ते जयपूर मेंढीपाडा असेल, वाडी पिसोळ असेल, एकलहरे असेल, जेवढी जबाबदारी जायखेडकरांची आहे तेवढी जबाबदारी आमची सुद्धा आहे. आम्ही आमच्या वाडी पिसोळ ग्रामपंचायतीमध्ये ठराव केला की आम्हाला वाळूचा लिलाव मान्य नाही.